ठेवू द्या इकडं.
काय?
ती बुलचडी ती.
ठेवा, तुम्हाला जे ठेवायचं ते. व्हिडिओ काढते मी.
त्या दगडी टाकू का त्या काचा त्याच्यात?
हम्म?
रंगी बी दगडी.
कुठे रंगीत? बाद झाला, कुठे झाले? इथे बघा, आम्ही गौरे. ही आमची सरस्वती, तिच्या हातात वीणा पण दिलाय.
ही ना आणखी म्हणतो ती मोठा ना देवळचा.
ही. आणि इकडे आमची लक्ष्मी. इकडे एक कमळ दिले आम्ही तिच्या हातात असं आणि इकडे खाली असं पैसे पडताना दाखवले. इथे हत्ती पण ठेवले दोन, इथे एक आणि इथे एक. तर कमळात बसलेली लक्ष्मी <laughs> आणि इकडे राजहंसावर बसलेली आमची सरस्वती.
सासूचं नाव आहे तुझ्या. लक्ष्मी.
इकडे फळं ठेवलेत एका टोकरीत, इकडे बाकीचं सगळं ठेवलंय. हे अंधार दिसतोय ना ग? दरवाजा उघडा, दरवाजा कुठे? खिडकी उघड. इथं बघा, दिवं लावलेत आम्ही असं. हो, उघडा दरवाजा पण अजून चांगलं दिसेल म्हणजे. इकडे बघा, अशा आमच्या गौराई कशा दिसतात सांगा. जगदीश.
लाईव्ह गेलाय.
आंटीला काय करते म्हणा आंटी.
आंटी लाईव्ह बघते.
लाईव्ह बघती होय.
ठेवू काही पण ठेवू काही.
बस की अजून ठेवायचंय. कसं आहे बघा आमचं डेकोरेशन. ती पण दरवाजा उघडा दादू पलीकडचा. ह्याच्यात व्हिडिओमध्ये छान दिसते, असं नाही छान एवढं वाटत आहे ते.
तिथं नाही काय.
इथे बघा, दिवं आम्ही लावलेत कसं
ठेवायची.
कसं लावलेत.
कसं लावल्यात?
इकडून बघा डेकोरेशन आमचं.
दादानं तर खजानाच काढला.
पुढे लाईव्ह लाईव्ह देखील लाईव्ह युट्यूबला.
दादूनी खजाना काढला कुठे?
हे दीदीचा लाईव्ह.
हाय शिवराज, शिवराज आला. शिवराज सोडत नाही.
शिवराज बघ रे बाबा.
शिवराज, कसं आहे डेकोरेशन सांग.
काय कमी वाटतंय का?
काय कमी आहे का?
इथं हात दाखवा शिवराजला, इकडं मला दाखवा इकडं.
ते परत पण राहत. इकडे येऊन दाखवा. आवाज कमी करा, आवाजात जाईल. एक नंबर, thank you.
पदार्थ बघा आम्ही काय काय ठेवलेत. तुम्हाला पदार्थ दाखवते. चकली ठेवली, इकडं मावा बर्फी, इथं मोदक ठेवलेत, मावा मोदक चॉकलेटचे. इथं बासुंदी, बासुंदी नाही काय म्हणते तेव्हा याला दादू? बालुशा, बालुशा, बालुशा आहे. इथं बालुशा, इथं शंकरपाळी आणि हे आमचं पुरणपोळीचं ताट. इथं चिवडा ठेवलाय, इथं पेढे ठेवलेत, त्याच्या पुढं कंदी पेढे ठेवलेत, इकडे दुसरे पांढरेवाले खव्याचे पेढे, करंजी, इकडे दुसऱ्या गौराईचं ह्याचं ताट. इथं आम्ही बदाम आणि काजू ठेवलेत, इकडे लाडू ठेवलेत, भाकरवडी इकडे ठेवली आहे, इथे लाडू ठेवलेत मोतीचूरचे आणि इथं मिठाई ठेवली आहे. ही बघा यांचा असा देखावा आहे. आणि ही आमची लक्ष्मी आम्ही अशी बसवली आहे बघा.
अगं बाई, समय तर गेली काय गं?
वाऱ्यामुळे समय गेली आमची.
खूपच यार.
खूप वार येते ना. बघा ही आम्ही असं डेकोरेशन केले, कसं वाटतंय सांगा.
ये क्या हुआ?
इकडं.
चार्जिंग कसा होते उलटा उलटा.
ही सरस्वती बघा आमची, तिच्या हातात आम्ही छोटासा विणा दिलाय. विणा जरा छोटाच आहे पण तिला शोभतोय, त्यामुळे छान वाटतंय.
इथं पोरगी गेली ऑफलाईन गेली बहुतेक इथं बघ. गेली.
हे आमचा बाप्पा, याचा डेकोरेशनचा व्हिडिओ टाकलाय मी चॅनलवरती. तर हे असं आमचं पूर्ण डेकोरेशन बघा. आणि बघा दादू हसते ते आमचं, <laughs> मी व्हिडिओ काढते म्हणून.
तुम्हाला इकडे.
हे बघा आमचं डेकोरेशन कसं आहे.
एक नंबर.
आमचं एकच नंबर असतं जर वेळेस आहे का विषय आहे का त्यात. इकडून असं दाखवूया आपण असं एका साईडने. इकडे वरती बघा, वरचा पत्रा दिसतोय.
समय का गं गेली
ते वारं आलं ना दरवाज्यात ना, त्यामुळं. मस्त, thank you. मस्त आहे चंदन.
इकडचं बघायचं आहे खालती काय काय ठेवलंय. हे दाखवतो आम्ही. हे पीस आणलेलं शो पीससाठी. इथे दही काय म्हणजे लोणी काढताना ही आहे. इथे हे बनवतात, काय म्हणतात त्याला, झापणं काय हो? काय याला काय म्हणतात दादा?
कशाला?
हे बनवतं ती.
कुंभार.
कुंभार. ही साप पकडणारा.
हम्म.
आणि ही लोहार, लोहार.
हा, लोहार.
हा, ही लोहार. इकडे कुंभार इथे आहे. हा बघा कुंभार.
ठीक आहे.
आणि इथे हा नारळवाला.
सोपा काय बनवते ती?
आणि इथे दळण दळणारी बघा, ही दळण दळते. आणि आमच्या इकडे बघा, ही इथे जात, इथे उकळ, इथे चुले, इथे वरवंटा पाटा आणि इथे एक छोटंसं सूप. अजून काय राहिलं? इथं आम्ही हे धान्याचं हे ठेवलंय, तांदूळ, ही डाळ, बाजरी, शेंगदाणं आणि गहू. <laughs> तर हे आहे असं आमचं पूर्ण डेकोरेशन. कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा आम्हाला. ताई छान आहे, महालक्ष्मी माझ्या सासरी पण आहे. आम्ही पण सासरीच आहे आणि आमच्या सासरच्याच आहे त्या, सासरच्या मध्ये आमच्या आहे त्या. तर हे असं आहे आमचं डेकोरेशन आजचं. कसं वाटतंय सांगा कमेंटमध्ये. Bye bye. अजून काम आहे, अजून आम्हाला रांगोळी काढायची. बाय. ओके.